नागरी भागात वैद्यकीय सेवा भक्कम करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने महापालिका क्षेत्रात आरोग्यवर्धिनी केंद्र उभारण्याचा निर्णय घेतला आहे. नाशिक महानगरपालिका 15व्या वित्त आयोगातून 106 आरोग्य उपकेंद्रे अर्थात आरोग्यवर्धिनी केंद्र उभारण्यासाठी 65 कोटी रुपये निधी मंजूर केलाय. मात्र यापैकी आतापर्यंत केवळ एकच आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू झालंय. आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी मागील मेमध्ये महापालिकेत या आरोग्यवर्धिनी केंद्राचा आढावा घेतला. त्यावेळी अंबड येथे केवळ एकच आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू झाल्याचं सांगण्यात आले होते. त्यानंतर 6 महिन्यांमध्येही सुरू असलेल्या आरोग्य केंद्राची संख्या तेवढीच राहिली आहे. तसेच हा निधी वेळेतच खर्च न झाल्यास परत जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महापालिकेने 106 आरोग्यवर्धिनी केंद्रांपैकी 92 केंद्रांना प्रशासकीय मान्यता दिल्या असून 30 उपकेंद्रांसाठी टेंडर प्रक्रिया राबवली आहे. परंतु प्रभाग क्रमांक 31 मधील पाथर्डी फाटा परिसरातील एका मनपाच्या तयार इमारतीत हे आरोग्यवर्धिनी केंद्र सुरू करण्याचा घाट मनपा सिडको विभागीय आयुक्त डॉक्टर मयूर पाटील यांनी घातलाय. परंतु या ठिकाणी सध्या सुरू असलेल्या ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरंगुळा केंद्रामध्ये हे आरोग्यवर्धिनी होऊ नये यासाठी स्थानिक नागरिकांनी विरोध केलाय.
सरकारी योजनेला आमचा विरोध नव्हता आणि नाही. फक्त आमचा एकच प्रॉब्लेम आहे, आमचे 400 ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्याकरता आम्ही इथं ॲक्टिव्हिटीज करतो. डॉक्टर चांगल्या चांगल्या सह्याद्री हॉस्पिटल, ॲपोलो हॉस्पिटल, अशोका यांचे आम्ही शिबिर बनवतो. इथं ते डॉक्टर येतात, व्याख्यान देतात, त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करतात. एवढंच आमचं आहे. आणि आम्हाला जर इथून तुम्हाला काढायचंच असेल तर आम्हाला पर्यायी जागा व्यवस्था करून द्या विथ इमारत बिल्डिंग. आमचं काहीच ऑब्जेक्शन नाही, बाकी काही.
विरोध नाहीच आहे, परंतु गंमत अशी आहे की आमच्या त्या ठिकाणी विरंगुळा केंद्र आहे आणि विरंगुळा केंद्र असल्यामुळे त्यांनी आमचं काहीतरी पर्यायी व्यवस्था करून द्यावी. त्यानंतर त्या आरोग्य विभागाला आमचा विरोध नाहीच आहे.
400 सभासद आहेत.
आणि जवळजवळ 400-450 सभासद आहेत आणि आम्ही सर्व रिटायर माणसं आहोत.
ज्येष्ठ आहेत.
आमचे जे उर्वरित आयुष्य जे आहे ते आमचं सुखासमाधान जावं यासाठी आमचे सर्वांसाठी प्रयत्न आहे. मग तिथं आरोग्य असेल, बौद्धिक खेळ असेल, मानसिक असेल, शारीरिक असेल, ट्रिप्स असतील, आम्ही वेगवेगळ्या प्रकारचं आयोजन करत असतो. आमचा काही केंद्राच्या योजनेला विरोध नाही, परंतु गंमत अशी आहे की आज आम्हाला इथनं आमचं जे साहित्य आहे किंवा आम्हाला पर्यायी जागा दिली तर आम्ही जायला तयार आहे.
तुम्ही आता मगाशी आम्हाला सांगितलं.
नाही, त्यांच्याशी आम्ही एवढंच म्हटलं, आमचा काही त्याला विरोध नाही आहे, ते द्या तुम्ही आरोग्य विज्ञान, ती चांगलीच गोष्ट आहे. याच्यापूर्वी सुद्धा इथं स्वच्छता निरीक्षकांचं कार्यालय ओपन केलं, त्यालाही आम्ही विरोध केला नाही, कारण शेवटी हे आरोग्याचा प्रश्न आहे, आमच्या आरोग्याचा. आम्ही त्याच विभागात राहतो, आम्ही काय दुसरीकडे राहत नाही. आणि त्यांनी त्या आरोग्य विभागाच्या दृष्टीने ज्या सोयी केल्या त्यांना आम्ही कधीच विरोध केला नाही.
तेही तर स्वच्छता केंद्र या ठिकाणी आहेच की, पण तसं आम्हाला आमचं पर्यायी व्यवस्था करा आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्यात आम्हाला राहू द्या इथं.
यावेळी याबाबत माजी नगरसेवक सुदाम टेमसे यांनी अधिक माहिती दिली आहे.
त्याला विरोध नाही, परंतु आमची कुठेतरी व्यवस्था करू.
बोललात. विषय असा आहे की जर ते आरोग्याचा निधी आहे आणि तो आपल्या प्रभागात येत असेल तर इथलं पहिली पाहणी झाली पाहिजे, लोकांची मागणी ऐकली पाहिजे. आज इथं 400-450 ज्येष्ठ नागरिक आपले गेल्या 5-7 वर्षापासून तिथं विरंगुळा केंद्र म्हणून यूज करतायत. ठीक आहे, रेकॉर्डली ते विरंगुळा केंद्र नसेल, परंतु आमच्या मागण्या तर होत्या ना. जेव्हा नगरसेवक होतो आम्ही, का आम्ही मागण्या तर केल्या का ते ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र द्या. परंतु मुंडे साहेबांनी काही आव्याच्या ढव्य त्यांना घरपट्ट्या लावल्यानंतर त्या सर्व प्रॉपर्टीज महापालिकेने स्वतःकडे जमा केली. तेव्हापासून ते बिचारे ते असेच म्हणजे कोणत्याही शुल्क न देता किंवा त्यांना न परवडल्यामुळे ते राहत आहे. आणि आज तुम्ही तिथं पुन्हा त्यांच्यावर गदा आणताय का तिथं आरोग्यवर्धिनी आणायची, मग त्यांनी कुठं राहायचं, त्यांनी कुठं बसायचं? आज महाराष्ट्र शासनाचा GR आहे, आपले मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की ज्येष्ठांना सहारा द्या, त्यांना विरंगुळा केंद्र स्थापन करा, त्यांच्यासाठी काहीतरी चांगल्या सुविधा द्या, असे महापालिकेला आदेश आहेत. आणि आज तुम्ही महापालिकेचेच अधिकारी येऊन त्यांना रस्त्यावर आणतायत. हा, मला त्या गोष्टीला आरोग्याला विरोध नाही, परंतु त्यांचाही विरोध नाही. त्यांना पर्यायी जागा द्या, पर्यायी विरंगुळी केंद्र बांधून द्या, त्यानंतर इथं आरोग्य केंद्र. आणि दुसरी गोष्ट अशी की आपल्या हाकेच्या अंतरावर आम्ही पत्रव्यवहार केला आहे, हाकेच्या अंतरावर आपलं महापालिकेची आयुर्वेद चालू झाली आहे. आता पाथर्डी गावामध्ये गेल्या 5 वर्षापासून आमदारताई सरोजताईंच्या निधीतून दवाखाना उभा आहे, पण त्याच्यात कर्मचारी नाही, तो उद्घाटना वाटून अडून पडला आहे. इकडं तुमचं लक्ष नाही आहे. मग ह्या फक्त ज्येष्ठ नागरिकांच्या त्या याच्यावर गदा आणायची आहे का? नेमकं तुम्हाला करायचं काय आहे ते पण म्हणजे आता मी सकाळी तुमच्याच माध्यमातून पेपरला वाचलं की ती 65 कोटीचं काहीतरी आरोग्याचे निधी वापस जातोय. मग या वापस जातो म्हणून तुम्ही कसा बी टाकून देणार आहे का? का लोकांवर लादणार आहे का? हे अतिशय चुकीचं आहे. आमच्या ह्या गोष्टीला हा जनतेचा पैसा आहे, चांगल्या कामाला लावा, चांगल्या अहो इकडे खड्डी झाली आहेत, ड्रेनेज नाही आहे, पाण्याच्या लाईन नाही, तिकडं द्या. आरोग्याची आपले जे आरोग्य जुने केंद्र आहेत, जे आरोग्याचे दवाखाने आहेत ते सुशिक्षित करा, तिथं डॉक्टर्स द्या, तिथं नर्स द्या. आणि इथं जे आहे चालू त्याच्यात बी डॉक्टर्स नाही, नर्स नाही, आणि तुम्ही इकडे दुसरे दवाखाने बांधून राहिले. म्हणजे फक्त तुम्ही कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी मिळून हा सगळा काळा बाजार चालू आहे. हा आम्हाला मान्य नाही. आम्हाला आरोग्याच्या दृष्टीने कोणालाही विरोध नाही, परंतु माझ्या ज्येष्ठ नागरिकांना मी रस्त्यावर येऊ देणार नाही. जोपर्यंत ज्येष्ठ नागरिकांची कुठंतरी व्यवस्था आणि त्यांचं पुनर्स्थापन होत नाही तोपर्यंत आम्हाला ह्या गोष्टीला विरोध आहे.
तर स्थानिक ज्येष्ठ नागरिकांनी देखील आरोग्यवर्धिनी सुरू करण्यास विरोध दर्शवलाय.
पालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी आले इथं, त्यांनी जे विषय मांडलेला आहे तो आम्हाला मान्य नाही. आमची पर्यायी जागा पहिले आम्हाला द्यावी, नंतर मग त्यांनी त्यांची आरोग्यवर्धनी जी काही ओपन करायची ती करावी.
Maza Maharashtra news bureau, Nashik.